तर नमस्कार मंडळी, तर आज आपण चाललो आहोत devgadला kunkeshwarmandir वगैरे बघण्यासाठी. तर आपल्यासोबत आहेत प्रथमेश, मी आणि आयुष आणि आयुषची बहीण आहे. तर आपण आता rajapurवरून निघालो आहे. तर हे समोर आहेत ते आयुष आणि आयुषची बहीण आहे. रबा स्पीड ब्रेकर प्रथमेशला दिसलाच नाही, त्यामुळे तो सुसाट आला, त्यामुळे गाडी उडाली. आता आपण आलो आहे डोंगरमध्ये. तर डोंगरचा ब्रिज बघू शकता. गाय बघा कशी रस्त्यातच चालली आहे मधोमध. रस्ता एकदम शांत, गाड्यांचा जास्त वावर पण नव्हता. तर एक व्हिडिओ बघा कसा काढला. तर हा व्हिडिओ रील शूट करण्यासाठी केला, पण तो काय बरोबर झाला नाही. तुम्ही बघा. तर हे गाव बघा कसं चालू होतं. रांगेत सर्व घरं आहेत आणि स्ट्रेट रोड आणि बाजून पुरी मोकळी जागा आहे एकदम. तर थोडा पुढे आल्यानंतर आपल्याला ब्रिज लागलेला आहे मोठा. तर ब्रिज म्हणजे मला तर भीतीच वाटते, कारण मला पोहता येत नाही. तर तुम्ही बघू शकता किती मोठा हे आहे ब्रिज. तर हा बघा बारका धबधबा. हे बघा, हे शुभमचं हेल्मेट आणलेलं त्या दिवशी, पण ते काय होतच नव्हतं आम्हाला. तर नंतर पेट्रोल भरण्यासाठी थांबलेलो. हे बघा माड बघा कसे ते एकदम बाहेर असतात ना बीचवर, तसे माड एकदम वाकलेले. तर लोकांनी कशी वय केलेली आहे बघा, एकदम सुंदर. तर त्याच्यात थोडा पुढे जाताना हे बघा मंदिर लागतं इथे एक. हे बघा बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर बघा केवढा मोठा चढा चढ लागला होता, एकदम सरळ असा होता, असाच वाटत होता. मंदिर बघा कसं रस्त्याच्या बाजूलाच आहे एकदम, आणि एकदम मस्त बारकं पण बांधलेलं आहे, पण मस्त एकदम वाटतंय.
हा ब्रिज बघा कसा आहे तो, एकदम असा वेगळाच, म्हणजे पहिल्यांदाच असा मी ब्रिज बघितला. एकदम मध्ये उंच आलेला आहे. ते तिच्या बाजूला बघू शकता तुम्ही कशी घरं आहेत नदीच्या बाजूला. इकडे एका साईडला मंदिर आहे. एकदम सुंदर वातावरण पण झालेलं. तर पाऊस पण नव्हता त्या दिवशी आम्ही गेलेलो त्या दिवशी. तर आम्ही सिटीमध्ये आलेलो, devgad सिटी. एकदम डेव्हलप वगैरे झालेली आहे सिटी. पुढे बघा अजून एक कसा वेगळाच ब्रिज दिसला, मधूनच वाकडा गेलेला आहे. त्याच्या बाजूला बघा कसं मंदिर आहे, एकदम कोरीव काम केलेलं. लोक फोटोशूटसाठी थांबलेले आहेत. हा बघा ह्या साईडचा व्ह्यू बघा, असा सेम व्ह्यू ratnagiri ला जाताना पण दिसतो. लाटा बघा कशा भारी वाटत होत्या. समुद्राच्या बाजूलाच रोड होता, आम्ही जात होतो मंदिराकडचा. तर हे बघा कसं पाणी उडतंय बारीक बारीक, एकदम धुक्यासारखं वाटतंय. तर तो समोर दिसतोय त्याच रोडने आपण वरती जाणार आहे. लाटा बघा किती उंच, त्याच्या पुढे पण पवनचक्की वगैरे दिसत आहेत. हा बघा हा एकदम फेमस पॉईंट आहे, कुणकेश्वरच्या मंदिराच्या आधी लागतो. एकदम समुद्राचा नजारा बघा कसा दिसतो. त्याच्या बाजूलाच हे कुणकेश्वरचं मंदिर. हे बघा शंकराची मूर्ती, हे kunkeshwarmandir. आता पाया वगैरे पडून झालेला आहे आपला. तर आता एक समुद्राचा एक हे व्हिडिओ घेतला, त्याच्या मंदिराचा पण एक घेतला रील्स करण्यासाठी. नंतर तिथून आपण निघालो आहे दुसऱ्या मंदिरात जाण्यासाठी. चढाव बघा कसा आहे, स्टेट एकदम. नंतर थोडा पुढे गेल्यानंतर मोठ्यान जोरात पाऊस आला. रेनकोट असल्यामुळे काय टेन्शन नाही. नंतर वरती गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर खाली पण एक मंदिर होतं, तर तिथे आपण गेलेलो. तसं पायऱ्यां खाली जायचं होतं. तर हे मंदिर खूप इंस्टाग्रामवर वगैरे फेमस आहे. मंदिर फेमस असल्यामुळे गर्दी तर खूप होती आणि पाऊस पण होता त्याच्यात. छत्री आपण वरतीच विसरून आलो, तर नंतर आम्ही वरती जाऊन वर छत्री आणलेली. बघू शकता किती पाऊस आहे जोरात.
पाऊस खूप असल्याने छत्रीन परत तिकडे जायला लागलं पलीकडे. तर आपण आलेलो आहे बघा, कसं मस्त एकदम मंदिर आहे, बाजूला झरा आहे आणि मंदिर पण बाजूला आहे. तर गर्दी तर खूप होती, नंतर पाऊस वाढल्यामुळे लोकांना वरती बोलवत होते खाली. मग आपण तिथून निघालो. तर नंतर आम्ही ठरवलेलं मग devgadbeachवर जायचं. तर आपण तिथून मग devgadbeachला लगेच निघालेलो. तर रस्ता काय माहीत नव्हता, तर सर्वांना प विचारत विचारत जात होतो. नंतर दुसरीकडेच आम्ही कुठेतरी गेलेलो, तिथे भरपूर बोटी लागल्या होत्या वाटेत, ते व्हिडिओ काढून घेतला. तर नंतर आपल्याला समुद्र दिसायला लागला. तुम्ही बघू शकता आता समुद्राचा व्ह्यू, devgadbeach. तर थोडे व्हिडिओ वगैरे काढून नंतर आपण आम्ही निघालो. तर वाटेत रस्त्यात खड्डे बघा किती होते ब्रिजला. ते बाजूला एक मंदिर आहे, इकडे घरं आहेत नदीच्या बाजूलाच. येताना खूप पाऊस भेटला आणि मी तर पुरा भिजलोच होतो, कारण रेनकोटमधनं आतमध्ये पाणी गेल्यामुळे काय आतमध्ये बी सुका राहिलोच नाही. बघू शकता किती खड्डे आहेत ब्रिजवर. तर नंतर एक आम्ही व्हिडिओ काढलेला असात. काय बाबा प्रथमेश उभा राहून गाडी चालवत होता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.